कॅनडाची एक खासियत म्हणजे हा एक मल्टीकल्चरल देश आहे. या देशात तुम्हाला जगभरातील विविध जाती आणि धर्माचे लोक पाहायला मिळतील. जेवढे ख्रिश्चन, ज्यू, हिंदू, मुस्लिम या देशामध्ये आहेत तेवढ्याच प्रमाणात buddhist लोकही आहेत. क्युरिओसिटी म्हणून जेव्हा मी कॅनडातील buddhismवर माहिती मिळवण्यासाठी गुगल केलं तेव्हा मला कळलं की या देशात जवळपास अडीचशे buddhist टेम्पल्स आहेत आणि ते सुद्धा अतिशय मनमोहक, भव्य आणि आकर्षक, जे यापूर्वी मी भारतात तरी कधी पाहिले नव्हते. रिसेंटली योगायोगाने आमच्या मित्रपरिवारामुळे आम्हाला टोरंटोमधील अशाच एका भव्य buddhist टेम्पलला भेट देता आली आणि त्या मंदिराचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि त्यात ठेवलेल्या वेगवेगळ्या बुद्धाच्या मूर्त्यांनी आम्ही सगळेच अगदी सरप्राईज झालो. वाटलंच नाही की कॅनडामध्ये राहूनसुद्धा आम्हाला गौतम बुद्धांची एवढी छान छान प्रतिमा आणि छान छान प्रेक्षणीय स्थळं पाहायला मिळतील. यावरती मी एक व्लॉग बनवलेला आहे जो लवकरच तुमच्या भेटीला येईल. तुम्हाला पाहायचा असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला.